और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू ट्रेंडिंग ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ आहे खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आजचा व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही टेलिग्रामवरती rahul pathare सर्च केला तर आपला चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि एक तुम्हाला शेवटची छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असे ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
आपको कम बताया जा रहा है, मैं बहुत ज्यादा बुरा हूं।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता क्रिएट न्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दोन नंबरचा जो रिसिव्ह आहे नऊ पॉईंट सोळा हा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आणि इथं तुम्हाला वरती नेक्स्ट ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करून टाकायचं. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक, एक सेटिंग करावं लागेल. ती सेटिंग तुम्हाला इथं बघू शकता. सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर एडिटिंगमध्ये यायचं, खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायची आणि वरली जी ड्युरेशन आहे फोटो क्लिप्स ही तुम्हाला करायचं काय इथं बघू शकता झिरो पॉईंट फायचे एक पॉईंट पुढं सरकवायचे. ठीक आहे, चारवरती ठेवायची आणि बॅक यायचं. ठीक आहे, बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय इथे बघू शकता तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे. सगळ्यात पहिले तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय इथे बघू शकता तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सर्वात पहिले आपल्याला ऑडिओ ॲड करायचा आहे. सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तुम्हाला फ्रीमध्ये हवे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती मी सगळं मटेरियल अपलोड करत असतो. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही टेलिग्रामवरती rahul pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. तर इथं बघू शकता आपण आता पूर्ण फो सॉन्ग ॲड केलेलं आहे. सॉन्ग ॲड केल्याच्यानंतर आपण सेटिंग पण केलेली. त्यानंतर तुम्हाला करायचं काय इथे बघू शकता मीडियाचा ऑप्शन असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला इथं बघू शकता तुम्हाला तुमचे तेरा फोटो ॲड करायचे, फक्त आणि फक्त तेरा फोटो ॲड करायचे. ज्यांचा कोणाचा व्हिडिओ बनायचा असेल तुम्हाला दुसरा कोणाचा पण, तर तुम्ही इथं तेरा फोटो ॲड करू शकता. तर सिम्पली मी इथनं तेरा फोटो आता ॲड करून घेतो.
तर बघू शकता मी फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला याला झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला क्लिक ग्राफिक्सचा ऑप्शन दिसत असेल, या क्लिक ग्राफिक्स ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला हा एक इफेक्ट आहे, हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. हा इफेक्ट तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. आणि जर तुम्हाला हा इफेक्ट ॲड करता येत नसेल काइनमास्टरमध्ये तर तुम्हाला करायचं काय, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ मिळून जाईल क्वालिटीचे इफेक्ट कसा ॲड करायचा, तो इफेक्ट बघून तुम्ही हा इफेक्ट इथं ॲड करू शकता तो व्हिडिओ बघून. आणि इथं तुम्हाला गेट मोरवरती जाऊन हा इफेक्ट मिळणार नाही, तर हा इफेक्ट तुम्हाला फक्त आणि फक्त बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल. ठीक आहे, तर यामधला तुम्हाला दहा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं जायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, या इफेक्टमध्ये जायचं आणि यामधला तुम्हाला दहा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा. तर तीन फोटोवरती आपल्याला कॉलमी सॉरी ह्या इफेक्ट या इफेक्टमधले आपल्याला तीन इफेक्ट ॲड करायचे. ठीक आहे, तीन फोटोवरती इफेक्ट ॲड करायचा आहे, सॉरी. त्यानंतर आपल्याला परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि क्वालिटी जे हा इफेक्ट तुम्हाला परत बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करायचा आहे. सिम्पली तिथं पण तुम्हाला मिळून जाईल आणि यामधला एक नंबरचा ॲड करायचा. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला तीन फोटोवरती या इफेक्टमधला दहा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे तीन फोटोवरती. आणि तीन फोटो झाल्याच्या नंतर परत तुम्हाला क्वालिटीमधला एक नंबरचा इफेक्ट ॲड करायचा. बघू शकता अशा प्रकारे मी जसं करतोय अशा प्रकारे तीन यावरती हा इफेक्ट आणि क्वालिटीमधला एक नंबरचा इफेक्ट परत तीन फोटो झाल्याच्या नंतर. ठीक आहे, एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच कडक एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, ज्यांना कोणाला एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील. ठीक आहे, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण शेअर करा. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करा. जो पण तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करेल. आणि माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता, मी लिंक तशी पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. तर इथं बघू शकता सर्व फोटोवरती आपण इफेक्ट आता ॲड केलेले. त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याला फुल स्क्रीन करायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचं, इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. ठीक आहे, इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता परत जिथं आपले पहिले फोटो निघताय तिथे इथे फोटोपाशी येते सिम्पली. इथे बघू शकता अशा प्रकारे पहिल्या फोटोपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड झाल्याच्या नंतर कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, परत एकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं आपण ओके करूया. परत त्या व्हिडिओवरती तुम्हाला टच करायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचं आहे. यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपण ऑफ करून टाकूया अशा प्रकारे. परत तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे.
आल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, मी ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची. कैची साईडच्या ऑप्शन जो फुल स्क्रीन करायचं, बॅक यायचं आणि हिची जी लेंथ आहे या असं झूम करायचं आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायचं. म्हणजे ही जी बॉर्डर पी एन जी आहे ही आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर आता करायचं काय, सर्वात लास्ट काम लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता आणि तुम्हाला जिथे कुठे ॲड करायचा असेल तिथे तुम्ही हा लोगो ॲड करू शकता. आणि लोगो व्हिडिओ व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, तर लोगो नक्की बनवायला शिका. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे. ठीक आहे,
बहुत ज्यादा बुरा है।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला जास्त काही करायचं नाही, फक्त इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल इथं खाली सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही याला सेव्ह करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओला शेअर करा, ज्यांना कोणाला एडिटिंगची आवड असेल ते आपल्या चॅनलवरती पोहोचतील आणि चॅनलची सॉरी एडिटिंग शिकतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।